साध्वी प्रज्ञा सिंह या आता मुंबईतील विशेष एनआयएच्या विशेष न्यायालयामध्ये दाखल झालेल्या आहेत. त्या देखील सुनावणी निकालासाठी पोहोचलेल्या आहेत. आपण पुन्हा एकदा आमचे प्रतिनिधी मनश्री पाठक यांच्याकडे जाणार आहोत. मनश्री, साध्वी प्रज्ञासिंह ठाकूर या ठिकाणी पोहोचलेले आहेत.
साध्वी प्रज्ञासिंह ठाकूर या दाखल होत आहेत अशी माहिती आहे. सध्या जे दाखल झालेले आहेत ते आरोपी सुधाकर द्विवेदी हे दाखल झालेले आहेत आणि आपण बघतोय की आणखी काही आरोपी हे आता इथे दाखल होत आहेत. त्यासोबत
प्रतिक्रिया सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. एका बाजूने आरोपींचे जे वकील म्हणतायत की न केलेल्या गुन्ह्याची शिक्षा, तर आज वर्डिक्ट.
जे वकील म्हणतायत की न केलेल्या गुन्ह्याची शिक्षा. सर, आज वर्डिक्ट येणार आहे महत्वाचं. तर आपण बघतोय की आज देशभरात खळबळ माजवणाऱ्या या बॉम्बस्फोट प्रकरणाचा निकाल आहे. आतापर्यंत 3 आरोपी हे या ठिकाणी दाखल झालेले आहेत. यामध्ये उपाध्याय असतील, कुलकर्णी असतील आणि त्यासोबतच सुधाकर द्विवेदी असतील हे दाखल झालेले आहे. आणि काही मिनिटांमध्ये आता साध्वी प्रज्ञासिंह ठाकूर या कदाचित कोर्टामध्ये उपस्थित होतील. त्याच्यामुळे आरोपींच्या येण्याला सुरुवात झालेली आहे. जर आरोपी जामिनावर सुटलेला असेल सुनावणीच्या दरम्यान तर निकालाच्या वाचनाच्या वेळेस प्रत्येक आरोपीला कोर्टात उपस्थित राहणं हे गरजेचं असतं, बंधनकारक असतं. जर आरोपी कस्टडीत असेल तर अशा प्रकारची सुनावणी हा तो वी कॅम्पमधनं बघू शकतो. त्याच्यामुळे आज सगळे आरोपी, 7 आरोपी कोर्टाच्या परिसरात स्वतः निकाल वाचनाच्या वेळेस ते उपस्थित असणार आहेत. त्यामुळे एकंदरीतच हे सगळे आरोपी आज सेशन कोर्टामध्ये, मुंबईच्या या सेशन कोर्टाच्या आवारात उपस्थित असल्याने इथे कडेकोट बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. कारण अर्थातच प्रकरण संवेदनशील आहे. कोर्टाचा निकाल ज्या पद्धतीने येतोय त्याकडे सुद्धा लक्ष असणार आहे आणि कोर्टाचा निकाल आल्यानंतर तो कुठला येतोय, कुठल्या बाजूचा येतोय यावर सुद्धा सुरक्षा व्यवस्थेवर मोठा ताण येण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे सगळे आरोपी आज कोर्टाच्या परिसरात हजर होत आहेत. त्याच्यापैकी 7 पैकी आतापर्यंत 3 आरोपी हे कोर्टाच्या परिसरामध्ये दाखल झालेले आहेत. नुकतेच सुधाकर द्विवेदी हे दाखल झालेले आहेत, तर साध्वी प्रज्ञासिंह ठाकूर या काही मिनिटांमध्ये कोर्टाच्या या परिसरामध्ये दाखल होत आहेत.
नक्कीच मनश्री, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर 17 वर्षांनंतर या प्रकरणाचा निकाल लागतोय. या प्रकरणामध्ये अनेक घडामोडी घडल्या, दावे प्रतिदावे केले गेले, वाद प्रतिवाद झाला आणि त्यानंतर अखेर 17 वर्षांनी आज कोर्ट निकाल देणार आहे. काही वेळापूर्वी सुधाकर द्विवेदी या ठिकाणी पोहोचलेले आहेत. काही वेळातच प्रज्ञासिंह ठाकूर देखील या ठिकाणी पोहोचणार आहेत. साध्वी प्रज्ञासिंह ठाकूर या ठिकाणी पोहोचतील आणि आज जो कोर्ट निकाल देणाऱ्या निकाल वाचनावेळी सर्व आरोपींना हजर राहण्याचे आदेश देखील कोर्टाकडून देण्यात आलेले होते आणि त्यामुळेच आता सुधाकर द्विवेदी देखील या ठिकाणी पोहोचलेले आहेत.